तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, काल गेलो होतो गावाकडं. तर काल मी काय ब्लॉग घेतला नाही, एकतर डोकं नाही दुखत होतं माझं जमले. तर कालचं शूटिंग हे ते केलं, घरी आलो रात्री बघा. तर रात्री आल्यानंतर आनंदाची गोष्ट एक मिळाली मला. मी झोपले होते, झोपेत माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मी काय त्यांच्या ब्लॉगमध्ये एवढं काय जास्त बोलले नाही. त्यांनी म्हणजे काय ब्लॉग घेतलाय वाटतं, तर मी बोलले नाही त्याच्यामध्ये एवढं काय. आनंद तर झालाच आहे. छाबून होय माझं पिवडं बघा, काल एकटंच आपलं घरी होतं आजीसोबत, रडली नाही काय नाही. थांबा दोन. तर पिहूला साबण दिलं बघा, आंघोळीला गेली पिहू आता, पिहूला पण घेतलं असतं. तर बघा इथं आपण बाळूमामाला गेलो होतो तिकडं गुटीला. तर कृष्णा चॅनलला ब्लॉग बघितला असेल तुम्ही. तर इथं भंडारी टाकायचा, पाया इथे पडायचा असं देहराव ठेवलंय बघा. तर ब्लॉगमध्ये दाखवलं नाही कुठल्याच. तर रात्री अशा आनंदाची भारी मस्तपैकी गोष्ट भेटली. तर आपला चॅनल आलेला आहे बघा रिटर्न, पांडूचे ब्लॉग म्हणून असा यांचा चॅनल आला आहे बघा रिटर्न. तर कुठल्या ह्याच्यात बोलू कुठल्या ह्याच्यात काही कळना मला, पण आनंद तर झाला आहे. आणि रात्री झोपीत असल्यामुळं काही जास्त मला बोलायला काही जमलंच नाही यांच्या ब्लॉगमध्ये. तर म्हटलं आता स्पेशल आपल्या चॅनलला ब्लॉग बनवून टाकावी. तर अशीच बाळूमामाची कृपा राहावी आमच्यावरती. जी आमच्यावर दुःख इथे आहे ती सगळं जावावा, जी मागं लागलेली पीडा आहे ती पण जावावी निघून सगळी, अशीच बाळूमामाच्या चरणी मी प्रार्थना करते. तर लेकरं बाळं माझा नवरा सगळे अशी खुश आनंदात राहावे सगळ्यांचा, म्हणजे आमच्या घरात फॅमिली आहे तेवढ्यांचा. तर दुसरी आहे तर ती तर असणारच, ती पण असं गेलं तर भारी होईल संकट बाळूमामाला पावत्यान. तर मी बाळूमामाला प्रार्थना करणार आहे, जी माझ्या मागं दुःख आहे ती सगळं जाऊ दे म्हणून. तर एवढीच मी बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करते. तर आपल्या चॅनल तर आलेलेच आहे बघा. तर असं मला वाटतंय कुठलं तर देवाला जावावं पाया पडायला. का तर आपल्या इतक्या दिवसात चॅनल आला तर हॅक झाला होता पूर्ण, तर ती पण आला. तर मी आल्यावर ह्यांना बोलणार आहे, तर कुठल्या तर देवाला जाऊन पाया पडून येऊ म्हणून. तर कालच गावाकडनं येताना मी येतळ साहेबाच्या पाया पडले होते. तर देव म्हणत असेल मला इथनं जवळ जाती पण पाया पडायला येत नाही कधी, निवद नारळ नसतो काही नसतो. म्हणजे इकडं आलो आहे ना, मग आत्ता इथे तिकडं असल्या गावाकडं निवद नारळ असतो देवाला. तर आता इकडं आलं तर निवद नारळ पण नाही, काहीच नाही. तर म्हटलं देवाच्या जाऊन पाया तरी पडावा. तर आता अमावस्या का पौर्णिमा येणार आहे, तेव्हा मी जाणार आहे बाळूमामाच्या इथं. तर तेव्हा म्हणलं तेव्हा जाताना देवाच्या पण पाया पडून घ्यावा, निवद नारळ करून न्यायचं सकाळच्या पारी, नारळ ती फोडायचं पाया पडून, मग तसंच जायचं. तर बघू आज कुठल्या देवाला जाणं होतं आहे का पाया पडायला. तर त्यांना आल्या मी बोलतेच. तर आता गेल्या जिमला. आनंद तर मावाना काय सांगू.
तर चला आता माझ्या जायचे कृष्णाला शाळेत. तर मी लागली आता स्वयंपाकाला. आंघोळी ती झाली, इकडे चहा खाली गेली. आणखीन दूधवाले काका काही आले नाही तर. तर भाजी काय बनवावी काय बनवावी काय कळना. तर वांगे घेतलेत बनवायला. आता आता बनवणारे वांग्याची भाजी. तर तुम्हाला कसं सगळ्यांना, आणि बघा सगळ्यांनी पण प्रार्थना केली होती. तर एक ताई मला बोलत होत्या, आता गावाचं नाव काही ध्यानात नाही, पण त्या मला बोलतात. त्यांच्याकडं माझा नंबर पण आहे बघा त्या ताईंकडं. तर म्हणतात दिवसातनं मी एकदा तरी फोन केला तर चालतंय का, मी तुझी मोठी बहीण असल्यासारखी, तू माझी बारकी बहीण आहे. तर म्हणलं हा चालतंय, म्हणलं करत जावा दिवसातनं एकदा का फोन, मी बोलत जाईन. तर त्यांचा येतो फोन कधी येते, पण मी शूटिंगमध्ये असल्यामुळं उचलता येत नाही फोन मला पण. पण मी रिटर्न पण म्हणजे रिटर्न लावला नाही अजून, त्याच करतात मला फोन. तर त्या म्हणल्या मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते एवढीच, तर लवकरच्या लवकर चॅनल आपला रिटर्न यावं म्हणून. मी स्वामींना जायच्या आधी म्हणजे भेटायचे पण आहे त्यांना. त्यांना म्हणलं बारामतीला या आपण भेटू. तर म्हणलं मी बाळूमामा ती स्वामी समर्थाला जायच्या अगोदर मी स्वामी समर्थांना बोलले, म्हणले लवकरच्या लवकर चॅनल येऊ द्या म्हणून जायच्या अगोदर देवाला. तर स्वामी पण पावले, बाळूमामा पण, आशीर्वाद आहे सगळ्या देवांचा आपल्याला. तर बघू यांना आल्यावर काय म्हणते काय नाही. इथे शंभू बसला, शंभूला विचारते. रात्री होतच जागा शंभू. दूध आलं, दूध घेते पहिलं, मग जाते शंभू कडे. दुधाचं पातेलं ह्याच्यातच घेते आता. म्हणलं दूध काय आहे ना. शंभू शंभू आव काय द्यायनात मला. दूध तापाय ठेवते, कृष्णाला डबा बनवायचा. शंभू मला तुम्हाला एक विचारायचंय. रात्री तुम्ही जागा होता, यांनी ना केसांचं इतकंही केलंय ना, मी ह्यांना कालच्यापासून चढवते. ते केस कापा बरं थोडी थोडी. शंभू, शंभूला कमेंट करून सांगा जरा, माझ्या चॅनल खालच्या कमेंट वाचते जरा, केस कापायला लावा. ऐकलं तर सगळ्यांचं लय भारी होईल. होय, चॅनल रिटर्न आला, काय वाटतंय तुम्हाला शंभू?
मी मामाच बसलो होतो, पासवर्ड
तुम्हीच बसला होता होय?
मामाने मीच केलंय
केलंय. आता मामाला आल्यावर सांगा कुठल्या तर देवाला जायला.
जातोय का तिकडं?
कुठं तिकडं जातोय हो आपण असं. आता जायला उशीर, रात्री चॅनल आलाय आपल्या, मग आज नका का कुठल्या तर देवाच्या पाया फिया पडायला?
बर. सांगतो की.
हा
सांगतो की.
तुमचे केस केस पहिले कापा शंभू. मला वाटलं शंभू झोपलंच होतं रात्री, मी झोपली होती. माझं डोकं आहे ते दुखत होतं जाममध्ये लय. काय सांगावं हाय का शंभू? नुसतं हा करतात. जाऊ दे, स्वयंपाक करते. कोणाचं कोणाचं काय तर कोणाचं काय. तर चला आता मी घेते स्वयंपाक करून आवरून पटपट. तर त्यांनी आल्या बघू आपण काय म्हणतात काय नाही ती उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता काही जास्त मोठा ब्लॉग बनवत नाही, तर घरातली काम आहे ती आवरून घेते सगळी. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.